बघा, एक शिपाई एका चोराला पकडण्यासाठी त्याच्या मागे धावत आहे. चोर हा शिपायापेक्षा दीडशे मीटर पुढे आहे. शिपाई व चोर यांच्या पळण्याचा वेग अनुक्रमे तीस किलोमीटर प्रति तास व एकोणतीस किलोमीटर प्रति तास आहे. तर चोराला पकडण्यासाठी शिपायाला किती वेळ लागेल असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो, इथं सूत्र मांडतो. सोडवण्यासाठीच अंतर बराबर वेळ गुणिला वेग आणि सूत्रासोबत पाच छेद अठरा गुणिला का घ्यायचे या संबंधी विस्तृत निरूपण हवं असेल रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. हे अंतर ह्या भागामध्ये त्या दोघांमध्ये असलेली दुरी, चोर हा शिपायापेक्षा दीडशे मीटर पुढे, म्हणून अंतर ह्या भागामध्ये हे दीडशे मीटर अंतर मांडायचं. शिपायाला किती वेळ लागेल चोराला पकडण्यासाठी, म्हणून वेळ काढायचा. वेळ हा शब्द असाच आणि एक दुसऱ्याच्या मागे धावत आहे, याचा अर्थ असा की एकाच दिशेने शिपाई आणि चोर धावत आहेत. प्रवास धावण्याचा जेव्हा एका दिशेने असतो, एका दोन गाड्यांचा म्हणा, चोर शिपायांचा म्हणा, तेव्हा हा जो दर्शवलेला वेग आहे अनुक्रमे शिपाई चोर तीस एकोणतीस हा वेग वजा स्वरूपात मांडायचा असतो. हे पक्का लक्षात ठेवा. समोर पाच छेद अठरा लेकरांनो एकशे पन्नास बराबर वेळ गुणिला ही वजाबाकी एक, पाच छेद अठरा एकशे पन्नास बराबर वेळ. हा गुणाकार पाच एक पाच छेदस्थानी अठरा, एकशे पन्नास कडे येताना अठरा गुणिला तर पाच भागीला स्वरूपात का मांडायचे सर? संख्या परस्पर विरुद्ध बाजून येताना छेदस्थानी असेल अंशस्थानी, अंशस्थानी असेल छेदस्थानी मांडावी लागते लेकरांनो. पाच त्रि पंधरा उरलं शून्य तीन वर, म्हणजे तीस गुणिला अठरा बराबर हा वेळ. अठरा त्रि चोपन्न त्यावर शून्य, हे उत्तर प्राप्त झालं सेकंदामध्ये.
आता तुमच्या पर्यायामध्ये एखाद्या वेळेस पाचशे चाळीस सेकंद हा पर्याय असेल, किंबहुना एखाद्या वेळेस मिनिटामध्ये पर्याय असतील तर काय करायचं की या पाचशे चाळीस सेकंदाचे मिनिटामध्ये रूपांतरण करून घ्यायचं. करिता छेदस्थानी साठ मांडा, शून्याला शून्य घालवा, चोपन्न छेदस्थानी सहा, सहा नम चोपन्न होतात. म्हणून एखाद्या वेळेस पर्याय जर मिनिटात असतील तर त्याचं उत्तर असं की नऊ मिनिटे. चोराला पकडण्यासाठी शिपायाला किती वेळ लागेल सर? नऊ मिनिटे हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. रेल्वे प्रश्न तसेच अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.